रक्षाबंधन म्हटलं की घरात naralvadi ही झालीच पाहिजे. घरच्या घरी अगदी मोजक्या सामानात एकदम सोप्या पद्धतीने आणि फक्त 20 ते 25 मिनिटात तयार होणारी ही naralvadi भावाला खायला घातली तर त्याला विश्वास बसणार नाही की तुम्ही घरी बनवली आहे. कशी बनवायची, चला वेळ न घालवता लगेच रेसिपीकडे जाऊया. एका पॅनमध्ये 1 चमचा तूप घ्यायचंय आणि आता यात मी घेतलेला आहे 1 कप नारळाचा खव. नारळाचा खव घेताना शक्यतो नारळाची काळी बाजू जी असते ती घ्यायची नाही, ती काढून टाकायची, म्हणजे नारळाच्या वडीला अगदी सुंदर कलर येतो. आता हा नारळाचा खव तुपात 7 ते 8 मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायचा. नारळाला खूप मॉइश्चर असतं, त्यामुळे ते मॉइश्चर निघून जाईपर्यंत 7 ते 8 मिनिटं याला सतत हलवत राहायचं आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. हा नारळाचा खव परतून घेताना याचा रंग बदलू द्यायचा नाही, म्हणजे नारळाची वडी एकदम पांढरी शुभ्र दिसते. मॉइश्चर कमी झालं की खव असा सुटसुटीत दिसायला लागतो. आता एका वाटीत मी अर्धा कप दूध घेतलेलं आहे. यात आपण 1 मोठा टेबलस्पून मिल्क पावडर घेतलेली आहे. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे याचा घोळ बनवून घ्यायचा. तो पॅनमध्ये ऍड करून घ्यायचा आणि याच्या सोबतच अर्धी वाटी साखर घालायची आहे. ज्या कपाने किंवा वाटीने आपण नारळाचा खव घेतला त्याच कपाची अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. साखर या मिश्रणात टाकून घ्यायची आणि आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. साखर विरघळली की हे मिश्रण थोडंसं पातळ दिसायला लागेल. मग त्याला 10 ते 12 मिनिटं कुक होऊ द्यायचं. हे मिश्रण पॅन सोडायला लागलं की याच्यामध्ये 1 चमचा वेलची पूड घालायची आणि याला मिक्स करून घ्यायचं. हे मिश्रण रेडी आहे का हे बघण्यासाठी छोटासा भाग एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आणि त्याला थंड होऊ द्यायचं. यावेळी तुम्ही गॅस बंद केला तरी चालेल. आता या मिश्रणाचा हातावर गोळा तयार होतोय, म्हणजे छोटा लाडूसारखा तयार होतोय आणि हाताला लागतही नाहीये, म्हणजे चिकटत नाहीये, म्हणजे आपलं मिश्रण तयार आहे. आता गॅस बंद करायचा आणि याला थोडंसं थंड होऊ द्यायचं. आता एका भांड्यात मी बटर पेपर घेतलाय आणि मी त्याला ग्रीस करून घेतेय. म्हणजे ऍक्च्युली तुम्ही हे ताटातही तयार करू शकता, घरातलं एखादं ताट असेल त्याच्यावरही हे मिश्रण टाकू शकता, पण माझ्याकडे पॅन होता तर मी त्याच्यात बनवते. एक बटर पेपर घेऊन त्याला ग्रीस करून घेते आणि गार्निशसाठी बदाम आणि पिस्त्याचे काप टाकत आहे. आता आपल्याला थोडंसं कोमट झालेलं मिश्रण या भांड्यात काढून घ्यायचं आहे.
आणि याला व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. हे पसरवण्यासाठी स्पॅच्युला अवेलेबल नसेल तर तुम्ही घरात असलेला ग्लास किंवा वाटी वापरली तरीही चालेल. मिश्रण असं व्यवस्थित पसरवून झालं की आता हे भांडं आपण अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. अर्ध्या तासानंतर मी ही वडी फ्रीजमधून बाहेर काढली आहे आणि तयार झालेली दिसतीये. आता याला आपण कट करून घेऊया. हे जर तुम्ही ताटात ठेवलं असेल तर तुम्हाला याच्या कडा मोकळ्या करून घ्याव्या लागतील. जर बटर पेपर ठेवला असेल तर तो अगदी सहजपणे आपली वडी बटर पेपर सहित बाहेर निघते. आता याला एका प्लेटवर किंवा चॉपिंग बोर्डवर काढून घ्या. वा, अगदी सुरेख दिसतीये. म्हणजे बदाम आणि पिस्त्याच्या हिरव्या रंगामुळे ती अगदी सुरेख दिसतीये. आता याचा बटर पेपर काढून घेऊया आणि वड्या पाडून घेऊ. वडी उचलून बघूया. आहा हा, दिसायला अगदी सुंदर आणि खायलाही तितकीच चविष्ट अशी naralachivadi बनून तयार आहे. अगदी दुकानातल्या सारखी रसरशीत आणि मऊ लुसलुशीत वडी आहे ही. सांगितलेल्या प्रमाणात साहित्य घेतलं आणि सांगितलेल्या प्रमाणे जर मिश्रण परतवलं तर ही वडी शक्यतो कधीच बिघडत नाही. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही वडी घरी नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओ सोबत. तोपर्यंत thank you so much.